नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ज्वालामुखीचा उद्रेक 12,000 वर्षानंतर स्फोट म्हणजेच की भारतालाही किती धोका आहे. तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं की तब्बल 12 वर्षानंतर इथिओपियात हल्लेगुबी नावाचा ज्वालामुखी जागा झाला आहे आणि राखेनं दिल्लीपर्यंत प्रवास केला असून ज्वालामुखीचा स्फोट इतका शक्तिशाली होता की 15 किलोमीटर उंचीपर्यंत सुद्धा आकाशामध्ये हा प्रचंड वेगाने उडाला होता. आणि हा जो इथिओपियाचा ताबू म्हणजे पासून तब्बल 43,000 किलोमीटर लांब दिल्लीपर्यंत पोहोचला. दिल्ली विमानतळाच्या हवाई वाहतुकीवर सुद्धा याचा परिणाम झालेला आहे आणि दिल्ली शहर याचबरोबर राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र आणि पंजाबपर्यंत ही राख पसरली होती. ज्वालामुखी जीवितहानी झाली तर का नाही, म्हणजेच की हेल्लेगोबी हा जुना आणि शांत ज्वालामुखी आहे, त्यामुळे ज्वालामुखीचा स्फोट शक्तिशाली असला तरी जीवितहानी झाली नाही. तरी सुद्धा येमेन आणि ओमान सरकार म्हणजे खबरदार म्हणून आपल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय की भारतात या ज्वालामुखीचा राखेचा काय परिणाम झाला याबद्दल बोलायचं झालं तर जास्त काही परिणाम झाला नाही. म्हणजे हवाई वाहतुकीवर सुद्धा प्रमाण झाला नाहीये. त्याच कारण म्हणजे की विमान इंजिनसाठी हे राखेचं ढग फार धोकादायक असतं. या ज्वालामुखीच्या स्फोटानंतर मंगळवारी भारतातील म्हणजे 7 आंतरराष्ट्रीय उड्डाण रद्द करण्यात आलेली. बहुतांश विमानांना यामुळे उशीर झाला आहे व ज्वालामुखी बाहेर असल्यामुळे राखेचं पुढे काय होणार आहे, भारतात या ज्वालामुखीचा धोका निर्माण होणार का? धन्यवाद.